नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आता फायनली अर्जुन सायलीला कळणार की अपघाताचा खरा सूत्रधार नागराजच होता. अर्जुन सायलीने सुमनला नागराजवर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून सांगितलेलं असतं, तर सुमन नागराजचा पाठलाग करत असते. तर पाठलाग करता करता ती महिपतच्या गॅरेजपर्यंत पोहोचते. तर तिथे तिथे सगळं बघून शॉकच होते. तिथे नागराजने महिपतला बांधून ठेवलेलं असतं. ते बघून तर सुमन खूपच घाबरते आणि तिला सगळं कळून चुकतं की या सगळ्यामध्ये तिच्या नवऱ्याचाच म्हणजेच नागराजचा हात आहे. म्हणून ती विचार करते की हे सगळं अर्जुन सायलीला कळायलाच पाहिजे. म्हणून ती घाबरतच सायलीला फोन करते. इकडे सुभेदारांकडे नवीन वर्षाचं सेलिब्रेशन चालू असतं, त्यामुळे सगळे सेलिब्रेशनमध्ये गुंग झालेले असतात. न्यू इयरमध्ये मालिकेत आता परत पूर्णाजी सगळ्यांना दिसणार आहे. सगळे एकमेकांना केक भरवत असतात, सगळे खूपच खुश असतात. तर तेवढ्यातच सायलीचं मोबाईलकडे लक्ष जातं, तर ती टेबलवर ठेवलेल्या मोबाईलकडे जाते. तर सुमन काकीचा फोन बघून ती पटकन फोन उचलते. तर फोनवर सुमन खूपच घाबरलेली असते. ती सायलीला म्हणते की जे काही सांगते ते नीट ऐक. पण आता व्हिडिओमध्ये हे दाखवलेलं नाही की सुमनने सगळं सत्य सांगितलं आहे का सायलीला. पण सायली ऐकून खूपच शॉक झालेली दाखवली. सगळं समजलं असेल तर नागराजचा चेहरा लवकरच सर्वांसमोर येईल. आता हे खरंच बघण्यासारखं असेल की सुमनने सगळं सांगितलं असेल का की नागराज बघेल तिथे सुमनला, आणि जर नागराजने सुमनला बघितलं तर या सगळ्यात आता सुमनचा जीव जाईल का? तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.